आज चालू आहे आणि ह्या आंदोलनासाठी आपण जे कोणी पवन ऊर्जावाल्यांनी आपल्या जमिनीमध्ये टावर टाकण्यासाठी आल्यावर काही चारशे गुंडांना घेऊन आलेत आणि त्यामुळे आपण त्या ठिकाणी आपण त्यांना खदडून लावलं, हाकलून लावलं. त्यामुळे हा विजय दिवस म्हणून आपण आज साजरा करतो आहोत. दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर शेतकरी हा कोणाचा धाक न होता न मिळता म्हणून काही शेतकरी विकसित झाले, त्यांची प्रगती झाली, पण काही लोकांना या ठिकाणी येण्यासाठी वेळ नाही. म्हणजेच काही लोक शेतकरी आपल्याबरोबर शेती करतायत आणि जे कायम लढणारे लोक आहेत त्यांना मिळेल तर आपल्याला मिळेल याच्या भरमात काही लोक वागतायत. म्हणून चुकीच्या गोष्टीला, चुकीच्या मार्गाला न जाता आपला लढा, आपला आंदोलन सतत उपस्थित राहणे महत्त्वाचं आहे. कारण आपण लढलो म्हणून या ठिकाणी आहोत. मागील नंदुरबारवरून आपण धुळे मुंबईला मोर्चा जात असताना सात बारा घेण्यासाठी सात बारा दोन हजार तेवीस आपण मोर्चा काढला आणि मोर्चा हा नंदुरबारवरून निघाला आणि नंदुरबारचा कलेक्टरनी सुद्धा त्याकडे लक्ष दिलं नाही, एस पी साहेबांनी सुद्धा त्याकडे लक्ष दिलं नाही. मोर्चा हा साक्री मार्गे धुळे मार्गे धुळ्याला गेले आणि प्रांत साहेबांनी ते मार्ग काढला, पण चुकीचा मार्ग की आपल्या बाजूला न बोलता ते परस्पर बैठका घेऊन आणि मोर्चा थांबवण्याच्या मार्गावर होते. अधिवेशन नागपूरला चालू असतानाच त्यांनी लक्ष दिलं नाही. पुढे त्यांचंच म्हणणं असेल की मुंबईपर्यंत जात असताना नाशिकला आपण अडवू असं, पण नाशिकला न जाता इकडनं त्यांनी मध्यंतरी अडवला आणि नागपूरला घेऊन गेले. विजयकुमार गावित आणि काही मंत्री भेटले आणि त्यांनी आपल्याकडे लक्ष दिलं नाही. उडवा उडव करून आपला मोर्चा हाकलण्याचा प्रयत्न होता, पण आपल्या कार्यकर्त्यांनी ते मोर्चा मागे घेतला नाही. दुसऱ्या वेळेस ओझरच्या आसपास गेल्यावर आपल्याला नागपूरला नऊ कार्यकर्त्यांना घेऊन गेले आणि त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा झाली आणि त्या चर्चेचा उपयोग आपल्याला सहसा झालेला नाही अजून. आपण विश्वास करतो, आपण त्यांच्यावर विश्वास ठेवूनच राहतो. कलेक्टर साहेब नाशिक तीन कलेक्टर साहेबांच्या बरोबर आपण चर्चा केली आणि त्या ठिकाणी बैठकामध्ये ठरल्याप्रमाणे आपल्या जमिनीची तपासणी आणि प्रत्यक्ष जागा बघून आपल्याला पात्र करण्याचे आहे. सटाणामध्ये प्रांत साहेबांनी ती प्रक्रिया चालू केली आहे आणि आपल्या साक्री म्हणजे नंदुरबार जिल्हा आणि धुळे जिल्ह्यात अजून झालेलं नाही, म्हणून आपल्याला लक्ष ठेवून राहायचं आहे. कारण आपण चुकतो, आपण एकत्रित राहत नाही, व्यवस्थित राहत नाही, म्हणून सरकार आपला फायदा घेतात की हे अफरातफरी आहे त्यांचा, यांना काय जमिनी द्यायच्या. म्हणून आपण एकजूट राहा, एकत्रित राहा, संघटित राहा, तेव्हा आपल्या जमीन आपल्याला वाचवता येईल. वाचवल्यावरच आपण जगू शकू, अन्यथा मागील वीस वर्षापूर्वी गुजरातमध्ये जात होते ती अवस्था ज्याप्रमाणे होती त्याप्रमाणे येऊ देऊ नका. एकत्रित राहायचं आहे, आपलं काम सिद्ध करायचं आहे आणि या ठिकाणी आपण आलात त्यासाठी ज्या ज्या कार्यकर्ते काही व्यवस्थित काही भाषणं बोलतील ते त्याच्या अंमलबजावणी म्हणजे त्यांच्या नियमाच्या बाहेर जाऊ नका, व्यवस्थित चालायचं आहे, त्यांच्या म्हणण्यानुसारच चालायचं आहे. आपण मागील ह्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण मदत केली काँग्रेसला. मागील मागील निव दोन निवडणुकांमध्ये आपण भाजपला चान्स दिला, आपण काँग्रेसला कंटाळलो होतो आणि म्हणून आपण भाजपला चान्स दिला. ते तुकार पक्षाला आपण दिला, हुकुमशाही पक्षाला दिला. त्यांनी आपल्या जमिनी काढण्याच्या मार्गावर आहेत, ते तुकार आहेत. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल सारखे संघटना आहेत त्यांच्या बाजूला. यावेळेस आपण त्यांना पाडलं आहे, म्हणून काँग्रेसवाल्यांनी सुद्धा असं समजायला नको की लालबावठ्यांनी आपल्याला मदत केले आणि कायमच आपल्याला मदत करतील याच्या भरमात ते सुद्धा राहायला नको. कारण त्यांना सुद्धा आपल्याला जर आपल्याशी व्यवस्थित राहिले नाही त्यांना सुद्धा हाकलावं लागेल आपल्याला. अशा पद्धतीने सर्व आपण नजर ठेवून राह राहायचं आहे, आपल्याला वागायचं आहे व्यवस्थित. का लालबावटा जे जे सांगेल, जे जे नियमानुसार सांगतील त्या पद्धतीने वागावं लागेल, लढावं लागेल, झगडावं लागेल. एवढे बोलतो, माझे दोन शब्द समाप्त करतो. लाल सलाम, जिंदाबाद.